नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील. तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. अ, मंडळी, अ, सर्वांनाच माहीत आहे सैलानी बाबा, इथून सहा किलोमीटरवरती सैलानी बाबा आहे आणि अ, इथं अ, सर्वांनाच माहीत आहे मनोरुग्ण असतात. अशाच अ, मनोरुग्णांना अ, मनोरुग्णांना त्यांचा अ, पुनर्वसन व्हावं त्यासाठी सारथी परिवाराने एक अ, महत्त्वाचं महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. त्यामध्ये सारथी परिवाराचे मुख्य सचिव अ, सादिकभाई व आपले सारथी परिवाराचे अ, अ, दिलीप बाबा तसेच समाधान पाटील, आणखीन अ, संपूर्ण सारथी परिवार या कामामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तर आम्ही या रुग्णांना अ, अ, या या रुग्णांचा पुनर्वसन व्हावं त्यासाठी त्यांना योग्य ठिकाणी अ, पोहोचवण्याचं कार्य आम्ही आमच्या सारथी परिवाराच्या माध्यमातून करत आहोत. तर हा संपूर्ण प्रवास तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत की आम्ही अ, कोण्या ठिकाणी अ, या मनोरुग्णांना शिफ्ट करत आहोत. त्यासाठी तुम्ही आमच्यासोबत राहा. तर चला आपण आता अ, त्या मनोरुग्णाची अ, अ, भेट घेऊया आणि तसंच त्यांना तिथं शिफ्ट करूया. चला.
आपण समाजामध्ये वावरत असताना आपल्या आ- आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला बेघर, बेसहारा असे काही लोक दिसतात. तर आपण फार फार तर काय करतो, त्यांना एक रुपया, दोन रुपया, दहा रुपये देतो किंवा काय चहा नाश्ता देतो. पण त्यांना खरी गरज कशाची असते, तर प्रेमाची, ओंजळभर प्रेमाची गरज असते त्यांना. आणि खरंच तीच गोष्ट त्यांना मिळत नाही. आज आपण आपला प्रवास अशा दिशेने सुरू केला आहे की खरंच त्या दिशेने प्रत्येकाचं पाऊल एकदा तरी वळायला पाहिजे. कारण की आपल्या परिसरात आजूबाजूला जे काही निराधार, बेघर किंवा आणखीनही काही ज्यांना कोणी सहारा नाही देत, तर अशांसाठी जे हक्काचं घर म्हणता येईल तर ते आहे सेवा संकल्प. आज आपण त्याच ठिकाणी आपला प्रवासाला सुरुवात केली आहे आणि यामध्ये सारथी परिवाराने एक अ, पाऊल उचलला आहे की जे काही मनोरुग्ण आहेत त्यांना अशा अशा घटकापर्यंत किंवा अशा गोष्टीपर्यंत, अ, अशा ठिकाणापर्यंत पोहोचवण्याचं एक सारथी परि परिवाराने एक पाऊल उचललं आहे, छोटंसं पाऊल. आणि समाजामध्ये हा संदेश पोहोचावा की आज जे बेसहारा बेघर लोक असतात त्यांना एक रुपया दोन रुपयाची गरज नाही, तर त्यांना खरी गरज असते ती आपल्या प्रेमाची, आपल्या स्नेहाची. आणि त्याच गोष्टीपासून क कुठंतरी ते लोक वंचित राहतात. म्हणून त्यांना तुमच्याकडून काही नाही झालं तर सेवा संकल्पपर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही एक माणुसकीचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करू शकता. आणि ते तिथं नीट झाल्यानंतर, ते रुग्ण तिथं नीट झाल्यानंतर जर त्यांनी जर त्यांच्या परिवाराची माहिती दिली आणि त्यांच्या परिवाराने जर त्यांना ॲक्सेप्ट केलं तर सेवा संकल्पामधून नीट दुरुस्त होऊन ते आपल्या परत आपल्या खरोखरच्या घरी, म्हणजेच जिथून त्यांचा अ, तिरस्कार केला होता किंवा त्यांना काढून दिलं होतं, तिथं त्यांचा स्वीकार जर झाला तर नक्कीच ते त्यांच्या घरी परत जातील आणि परत एकदा जीवनाच्या प्रवाहाचा आनंद ते म्हणजे नॉर्मलपणे जे आपण जगतो तसं ते जगतील. तर यासाठी सर्वांनी एक पाऊल उचलायला पाहिजेत. तर असो, आपण आज ज्या सेवा संकल्प प्रतिष्ठानमध्ये जाणार आहोत ते जवळपास जवळपार महाराष्ट्रामध्ये संग सर्वांनाच माहिती आहे आणि ज्यांना माहीत नसतील त्यांनी एकदा तरी एकदा तरी इथं भेट द्यावी. आपण मंदिरात मस्जिदमध्ये तर नेहमीच जातो, पण अशा ठिकाणी एकदा तरी जाऊन पाहावं की खरं जीवन काय आहे, जीवनामध्ये काय काय संघर्ष करावा लागतो किंवा कसं जीवन असतं. आपण फार मोठं काही करू शकत नाही, तर एकदा तरी अशा ठिकाणी भेट द्यावी आणि तिथं बघावं. जर काही देऊ शकलो तर आपलं प्रेम, माया, ममता आपण नक्कीच द्यावी. तर चला आपण आता
जिस उम्र में मौज मस्ती करना स्वभाव होता है, उसी उम्र में डॉक्टर नंदकुमार पालवे, आरती पालवे और उनके कार्यकर्ताओं ने सेवा संकल्प का निर्माण किया. इस काम के लिए श्री ज्ञानेश्वर पालवे जी ने अपनी जमीन दी और खड़ा हो गया सेवा संकल्प प्रतिष्ठान. यहाँ अनाथ, अपंग, वृद्ध, एच I V positive in लोगों के अलावा देह व्यापार से जन्मे बच्चे भी लाए जाते हैं. न चाहिए भीख, न दया चाहिए, ये बेबसों को तो बस अपना प्यार चाहिए. महिलाओं की हालत तो और भी दुखदाई है. बेचारी बेबस औरतें, न तन की सुध न स्त्री लज्जा की भावना. हैवानों के हवस का बहुत आसानी से शिकार बन जाती है ये औरतें. जबरदस्ती लादा जाता है उन पर मातृत्व. अपने पेट में पले गर्भ का ना एहसास ना खुशी.
रस्त्यावर फिरत.
तर मंडळी, अशा प्रकारे सेवा सं संकल्प प्रतिष्ठान, बेघरांचं हक्काचं घर हे सेवा प- सेवा संकल्प प्रतिष्ठान. तर मंडळी, हे दोन व्यक्ती आपण सैलानी बाबा इथून घेऊन इथं आलो आहोत सेवा संकल्पमध्ये सारथी परिवाराच्या माध्यमातून. तर तुम्ही इकडे पाहू शकता किती, इकडं दाखवा एकदा तिकडं, किती किती लोक आहेत इथं, बेघर, बेसहारा, मनोरुग्ण, अपंग, वृद्ध, म्हणजे दुर्गम आजार, अशा अशा महिला किंवा भरपूर असे तरुण तरुणसुद्धा इथं आहेत ज्यांचं हे हक्काचं घर आहे. आणि ही कुठल्याही शासकीय मदतीविना निरंतर चालणारं हे कार्य आहे. आणि मी तर म्हणतो याला समाजाला खूप काही शिकण्यासारखं आहे या प्रतिष्ठानाकडून आणि अशा प्रकारचे उपक्रमाची समाजाला गरज आहे. आणि अशा अशामध्ये जर आपण एक म्हणजे खारुताईचा जर वाटा जरी घेऊ शकलो तर खूप मोठी गोष्ट आहे. तर आता मी तुम्हाला इथं रुग्ण पण दाखवणार आहेत. आता आम्ही सध्या इथं आता यांना सोडलेलं आहे. यांचं नाव थोडं आमचे सादिकभाई याबद्दल यांच्याबद्दल थोडंसं बोलतील.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र सादिकभाई. आज आम्ही या दोन रुग्णांना, मनोरुग्ण आहे हे सैलानी येथे आढळले होते. हे बेवारस स्थितीत सैलानी येथे राहत होते. हे यांचं नाव आहे गौस, यांचं नाव आहे मिलू उर्फ मिलिंद. यांना पोलीस स्टेशन रायपूर यांच्या परवानगीनुसार आपण अ, सेवा संकल्प प्रतिष्ठान पळसखेड सपकाळ तालुका चिखली जिल्हा बुलढाणा इथे अ, पुनर्वसनासाठी अ, सोडत आहोत. आणि हा जे प्रतिष्ठान आहे तर हा या प्रतिष्ठानने किती हे पहा किती बेसहारा लोकांना सहारा दिलेला आहे. तर मित्रांनो, असेच रुग्ण आम्ही सारथी परिवाराच्या माध्यमातून सेवा संकल्प प्रतिष्ठान पळसखेड सपकाळ तालुका चिखली जिल्हा बुलढाणा येथे सोडत असतो. आणि ते पण आमच्या अ, स- सहकारी माऊली आणि दिलीप बाबा आणि आपले अ, बाबा सैलानी गेस्ट हाऊस अ, यांच्या सहकार्यामुळेच अ, आम्ही सारथी परिवारच्या माध्यमातून या दोघांना इथे घेऊन आलेलो आहोत. यांची सेवेसाठी आता आमचे आपले सेवा संकल्प प्रतिष्ठानचे अ, पालवे सर और मयूर सर और जितने भी लोग जेवढे पण इथे लोक आहे हे यांची सेवासाठी तत्पर आहेत अशा लोकांसाठी.
तुमच्या अगोदर
तर हे सेवा संकल्प प्रतिष्ठान म्हणजे बेघर, बेसहारा, मनोरुग्ण, अपंग, वृद्ध, मरणासन्न, दुर्धर आजारी आणि माता भगिनींच्या हक्काचे घर व पुनर्वसन प्रकल्प कोणत्याही शासकीय मदतीविना लोकसहभागावर लोकसहभागावर चालणारा प्रकल्प आहे. तरी मित्रांनो, सरळ हाताने या प्रकल्पास मदत अ, करा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि धन्यवाद.
सेवा सं संकल्पला भेट दिलेली आहे. आता इथं आपण काही रुग्ण आहेत तर ते तुम्हाला दाखवतो मी. अशा बेघर बेसहारा लोकांसाठी हे हक्काचं घर आहे. मी तर म्हणतो जेवढी आपल्याला मंदिरात गेल्यानंतर मनाला शांती भेटत नाही तेवढी शांती इथं आल्यानंतर भेटते. चला एकदा आपण बघूया. चला या इकडं.
मानसिक रोगी हुए तो क्या हुआ, प्यार समझने का दिल तो है सीने में. अपने घर कब चलोगे बेटा? ये एक बेबस के शब्दों ने उन्हें सोचने पर मजबूर कर दिया और तय हुआ एक संकल्प. भारत के किसी भी कोने से मानसिक रोगी यहाँ लाए जाते हैं. बदन पर ना ढंग का कपड़ा, ना खुद की पहचान.
बदबू देने वाला बदन, बड़े हुए बाल, दाढ़ी, मूछे, कोई भी बिना देखे वहां से गुजरे ऐसी सूरत। पर यहाँ लाकर उन्हें मिलता है साफ सुथरा एक चेहरा। पीड़ितों को ले जाने के लिए यह एम्बुलेंस भी है, जिससे उन्हें शहर ले जाया जाता है. बुलढाणा, चिखली के नामांकित डॉक्टरों का सहयोग भी मिलता है. यहाँ रहने वाले अभी बेसहारा, बेनाम नहीं रहते, उन्हें मिलता है अपना एक नाम. जो ठीक होकर काम करने लायक बनते हैं, वे छोटा मोटा काम करके सम्मान का जीवन जीते हैं. जीना तो प्यार सम्मान का है ही, पर मौत वो भी बेसहारा नहीं. सरकारी अस्पतालों में बेवारस मृत व्यक्ति को यहाँ लाकर सम्मान का अंतिम संस्कार नसीब होता है. महिलाओं की हालत तो और भी दुखदाई है. बेचारी बेबस औरतें, ना तन की सुध, ना स्त्री लज्जा की भावना. हैवानों के हवस का बहुत आसानी से शिकार बन जाती है ये औरतें. जबरदस्ती लादा जाता है उन पर मातृत्व, अपने पेट में पले गर्भ.
या संस्थेमार्फत रस्त्यानं फिरणाऱ्या बेवारस माता बांधवांना या ठिकाणी आणून त्यांचे उपचार केले जातात, सोबतच त्यांचं पुनर्वसनही केलं जातं. मात्र यांच्या उपचारादरम्यान अनेक अडचणी संस्थेला आणि आम्हाला वैयक्तिक स्तरावर येतात की ज्यामध्ये या मनोरुग्णांचं कोणत्याही प्रकारचं नाव किंवा त्यांचं आधार आयडेंटिफिकेशन नसल्यामुळं त्यांना कोणत्याही दवाखान्यात ऍडमिट करून घेण्याला बरेचदा डॉक्टर्स नानू करतात. दुसरी गोष्ट, त्यांना कोणत्याही शासकीय योजनेतून कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. तिसरी गोष्ट की मळलेले कपडे, अंगावरच्या विविध जखमा, कुठे कुठेही आणि कपड्यांमध्ये लघवी संडास करण्याची त्यांची सवय, यामुळं कोणतंही रेप्युटेड प्रायव्हेट हॉस्पिटल यांना ऍडमिट करून घेत नाही. सेवा संकल्पचं स्वतःचं असं हॉस्पिटल असावं.
एक दीपार्थ प्रवास. मनोरुग्ण या व्याधीग्रस्त व्यक्तींकडे आपण समाज म्हणून संशयानं तर प्रसंगी तुच्छतेने पाहतो. यांची आपण थट्टा करतो, हेटाळणी करतो, नकळत त्यांचं माणूसपण आपण नाकारतो. मग त्यांच्या आयुष्यात असतो उघड्या डोळ्यांनी सोसावा लागणारा अंधार आणि फक्त अंधार.
भुकेल्यांना अन्न द्या अन निराधारांना आसरा द्या, असं कर्मयोगी संत गाडगे बाबा सांगून गेले.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन.
असंच तर करीत आहे एक सेवायोगी दाम्पत्य, म्हणजेच पळसखेड जिल्हा बुलढाणा येथील डॉक्टर नंदकुमार पालवे व सौ आरती पालवे.
थोडं तीच तीच
पळसखेड येथे या.
अशा प्रकारे तुम्ही पाहिलं, इथं सर्वांची सेवा केल्या जात आहेत. काही आता मनोरुग्ण आहे, इथं हॉस्पिटलची सुद्धा सुविधा आहे. तर मी म्हणतो तुम्ही जर काही दानधर्म करू शकला तर अशा संस्थांना अवश्य करा. आपण मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये दानधर्म करतो, तिथलं दानधर्म कुठं जातो याचं शंभ म्हणजे शंभर टक्के आपण सांगू शकत नाही की ते चांगल्या कामात लागतो का वाईट कामात लागतो. पण इथं इथं तुम्ही जे दानधर्म करसाल ते नक्कीच चांगल्या कामात लागल आणि अशा गोरगरीब बेसहारा लोकांच्या उपयोग होईल. तर नक्कीच तुमच्याकडून काही जर मदत होऊ शकली तर नक्कीच अशा संस्थांना, अशा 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 प्रकारच्या कोणत्याही सेवांना तुम्ही इथं पाहू शकता, कोणतेही शासकीय मदत न मिळता हे सक्षमपणे व भक्कमपणे इथं उभं आहे आणि चालू आहे. आणि आपल्या शुभेच्छा आहे की हे अशा प्रकारचे संस्थान नेहमी चिरअमर चालले पाहिजेत. आणि बस यावर काय बोलावं हे सुद्धा आम्हाला कळत नाही. तर मित्रांनो, सारथी परिवाराचा हाच एक कार्य आहे की एक हात मदतीचा, म्हणजे आपल्याकडून जर काही चांगलं होऊ शकलं तर ते नक्कीच करा. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन नवीन आगळ्या नवीन वेगळ्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया. आणि हा, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि हा, तुमचे जर काही मत असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.